Ranjai garden family restaurant, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता: सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी पुढील 2 दिवस हे चिंतेचे असणार आहेत. राज्याच्या अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस कोसळणार असल्याचा अंदाज हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये सक्रिय असणारा कमी दाबाचा पट्टा निवळला आहे. मात्र राजस्थानच्या पश्चिमेपासून विदर्भाच्या उत्तरेपर्यंत कमी दाबाचा पट्टा हा सक्रिय होणार आहे. अनेक भागांमध्ये पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. त्याचबरोबर मुंबईमध्येही पावसाळी वातावरण निर्माण होऊन पुढील 1-2 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार गारपीट झाली. यावर चोपडा या तालुक्यामध्ये गारपिटीसह जोरदार पाऊस कोसळलाय. पुण्यातील जुन्नरमध्ये देखील वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी पाहायला मिळाली. तर नाशिक जिल्ह्यामध्ये अवकाळीने गहू, कांदा, द्राक्ष बागांचं मोठं नुकसान झालंय. तर दुसरीकडे कोकणातील मुंबईसह सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे आणि पालघर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. दरम्यान राज्यामध्ये बहुतांश भागामध्ये तापमानाचा पारा अजूनही 40 अंशावर आहे. किनारपट्टीवरील तापमानामध्ये मात्र काही दिवसांपासून घट झाली असून ही घट कायम आहे.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.